Audio Jungle.
जिल्हा परिषदेची निवडणूक आता लागलेली आहे. या ठिकाणी या मंगरुळ गावामध्ये मी आता एका गटाच्या बाईट केलेल्या आहेत. त्यांनी दावा केलेला आहे की स्मिताताई पंकज खनसे ह्या जास्त मताधिक्याने निवडून येतील. आता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही कार्यकर्ते इथे बसलेले आहेत, त्यांच्याकडे आलेलो आहे. त्यांचं मत काय आहे हे जाणून घ्यायचं आहे. काय नाव दादा?
मी दत्तात्रय बापू लामखडे, माजी उपसरपंच मंगरुळ आणि पहिल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
आत्ता आमच्या मंगरुळ गावचा इतिहास पाहिला तर आदरणीय वल्लभ शेठ बेनके साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब किंवा अजितदादा पवार साहेब यांना मानणारा वर्ग ह्या गावामध्ये फार मोठा आहे आणि बरीचशी विकास कामं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहेत. जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटतट असले तरी देखील सर्वसामान्य माणूस हा नेहमी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे उभा राहिला आहे. अनेक निवडणुकीचा जर इतिहास पाहिला तर नेहमीच आघाडी ह्या गावामधून या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला राहिली आहे. आदरणीय वल्लभ शेठ बेनके हे नेहमी एक वाक्य बोलायचे की माझं जन्मगाव जरी हिवरा असलं तरी माझी कर्मभूमी ही मंगरुळ आहे आणि म्हणून वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या विचाराला मानणारं हे गाव आहे.
ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेला ह्या गावातून मतदान 3 ठिकाणी झालं होतं, तर त्यावेळेला तुतारीला आघाडी मिळालेली होती. म्हणजे त्यावेळेला शेळके सर तुतारीचं काम करत होते. आता कसं होईल? आता काही लोक दावा करतील तुतारीवाले धनुष्यबाणाला मत करतील, काय वाटतंय तुम्हाला?
पाठीमागे विधानसभेचं जर आपण चित्र पाहिलं तर या ठिकाणी तुतारीवरती सत्यशीलदादा शेरकर, अपक्ष म्हणून शरददादा सोनवणे आणि घड्याळाच्या चिन्हावरती अतुल शेठ बेनके उभे होते. आमच्याकडे 251 आणि 252 असे दोन वार्ड आहेत. 251मध्ये आम्ही निश्चित घड्याळाला आघाडी मिळाली होती, परंतु शरद पवारांचा प्रभाव म्हणा किंवा अमोल कोल्ह्यांचा प्रभाव म्हणा, 252मध्ये आमचा माळी समाज थोडासा म्हणजे ओबीसी समाज त्या ठिकाणी जास्त आहे. कदाचित त्या प्रेमापोटी म्हणा किंवा काय म्हणा, थोडंसं त्यांचा एक माळा असल्यामुळे, एक गठ्ठा मतदान असल्यामुळं त्या वार्डामध्ये त्यांना निश्चित त्यावेळेला तुतारीला आघाडी मिळाली होती, परंतु गावच्या वार्डामध्ये घड्याळाला आघाडी होती.
आता काय होईल मग?
आता निश्चित या ठिकाणी तसं पाहिलं तर माझ्या हिशोबाने 60-40, 60% मतदान घड्याळाला आणि 40% मतदान समोर धनुष्यबाणाला होईल असं माझा ऑल ओव्हर सगळा अंदाज आहे असं वाटतं.
जिंकल कोण असं वाटतंय संपूर्ण जिल्हा परिषद गटात?
संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये घड्याळाचं नक्कीच या ठिकाणी विजय होतील असा एक आत्मविश्वास आहे.
आपल्या समवेत आहेत चंदू शेठ. चंदू शेठ, आपण गावचं उपसरपंच पद आपण भूषवलेलं आहे, तुम्हाला काय वाटतंय, कसं होईल?
आमच्या गावात राष्ट्रवादीची पहिल्यापासून मानणारेच कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे घड्याळाला चांगलं मतदान राहील. एक 300-400चं लीड राहायला पाहिजे ना गावातून.
कसं 300-400चं लीड? आता ही निवडणूक जी आहे ती आता तरुणांनी हातात घेतली असं काही तरुण म्हणतायत, काय तथ्य वाटतं का त्याच्यात?
नाही नाही, असं काही नाही. आता तरुण वर्ग आहे समजा सेनेला मानणारा, पण बाकीचे आता काही तरुण वर्ग राष्ट्रवादीला पण मानणारे आहेतच ना.
उबाठा सेना तुमच्याकडे आहे, त्यांची काही मतं आहेत का इथं?
हो, उबाटावाल्यांनी घड्याळाला पाठिंबा दिलेला आहे.
ती लोक काम करतील?
हो, करतील ना. उबाटावाले काम करतील, तुतारीवाले पण 70% काम करणार आणि घड्याळवाले तर 100%च करणार आहेत.
एकंदरीत तुमचं काय मत आहे?
एकंदरीत राष्ट्रवादी इथं घड्याळ लीडवर राहील.
आता तुमचं काय नाव आहे?
नाही, मला नाही बोलता येत.
बोला, तुमचं नाव तर सांगा.
बबन लामखडे.
तुमचं मतदान आहे का नाही?
हं?
मतदान आहे ना?
आहे ना.
कोणाला करायचं?
आता आम्ही पहिल्यापासूनच राष्ट्रवादीची माणसं आहे.
हा, कंची राष्ट्रवादी, शरद पवारांची का अजित पवारांची?
हं? नाही, पहिले शरद पवार, आता दोन्ही एकच आहेत ना आता, त्याच्यामुळे मग हा घड्याळ पहिल्यापासून.
झाल्या का दोन्ही एकत्र? घड्याळ होता. आणि आमदारकीला काय दाबलं होतं?
हां
आमदारकीला काय दाबलं होतं? आमदारकी झाली आता, तेव्हा कंचं बटन दाबलं?
हां, एक आमचं पहिल्यापासून घड्याळ आहे, ते काही असो पण आम्ही घड्याळ आहे.
घड्याळच. वरती कोण उभं आहे काय नाही, काय बघायचं नाही, घड्याळ बघायचं, बटन दाबून द्यायचं.
हां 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 हां, बस, बाकी काही नाही.
मग आता येतेच का?
हां.
तुमचं काय नाव आहे?
योगेश खराडे.
तुम्हाला काय वाटतं?
घड्याळ. आमचं गाव पहिल्यापासून राष्ट्रवादीला मानणारं गाव आहे. आता मागच्या इलेक्शनला पण तुतारीला आम्ही लीड दिलं. मी शरद पवारांना आणि अजितदादांना मानणारा वर्ग आहे. मी स्वतः अजित पवार साहेबांना मानतो. आम्ही मागच्या वेळेस तुतारीचं काम केलं, पण आता आम्ही तुतारी गाड्या प्लसलाच राहणार आम्ही.
आता दोन्ही एकत्र राहणार.
हा.
निलेश शेठ, काय परिस्थिती आहे आता निवडणुकीची, कसं पाहताय या जिल्हा परिषद निवडणुकीत?
आता ही जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक चालू आहे, या रणधुमाळीमध्ये स्वर्गीय अजितदादा पवार आणि जे आपले जाणता राजा शरदचंद्रजी पवार यांच्या विचारांना मानणारा आपला हा गट आहे आणि निश्चितच आपला पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रभर या दोन्ही नेत्यांचं जी शेतकऱ्यांविषयी किंवा जनतेविषयीची काळजी ती कोणाला बाकी नाही. त्यामुळे त्यांच्या विचाराशी जे संबंधित आहेत त्याच विचाराशी संपूर्ण सीटं येतील अशी माझी खात्री आहे. आणि आपल्या
आता इथं आता गावात जर पाहिलं गेलं तर लोकांचा, तरुणांचा ओघ असा येतोय की धनुष्यबाण विजय होईल, त्यावरती काय सांगाल?
आता जी जुनी जाणती सगळी मंडळी किंवा आमच्याबरोबर काम करणारे जे वर्ग आहे, आम्ही खात्रीने सांगतो, आजपर्यंत घड्याळालाच मतदान चांगलं झालेलं आहे आणि या निवडणुकीत देखील घड्याळालाच अतिशय चांगलं मतदान मंगरूळमधून होईल.
पक्ष म्हणून अजितदादा गेले म्हणून किंवा शरद पवार म्हणून की वल्लभ शेळके म्हणून मतदान कसं होईल?
मतदान हे होईल ना, शरदचंद्रजी पवार साहेब, अजितदादा पवार, अतुल शेठ बेनके आणि त्यांच्या विचाराला मानणाराच हा उमेदवार वगैरे आहेत ना, शेळके सर वगैरे सर, त्यामुळे मतदान हे निश्चितच त्यांना चांगलं होईल, काहीच अडचण येणार नाही.
कुणाला आघाडी राहील?
घड्याळाला.
आमदारकीच्या वेळेला घड्याळ कमी पडलं होतं ना?
हो.
मग आता?
आता नक्कीच दोन्ही पक्ष म्हणजे राष्ट्रवादी तुतारी आणि घड्याळ एकत्र आल्यामुळं निश्चितच बळ वाढलेले आणि त्याचा फायदा नक्कीच आता उमेदवारांना होईल आणि घड्याळाला मतदान जास्त राहणार.
तुतारी आणि घड्याळ कोण निवडून येईल?
स्नेहलताई शेळके आणि पंचायत समितीला पांडुरंग शेठ साळवे
पंचायत समितीला निवडून येतील.
हो.
आपण जनतेचा कौल घेतलेला आहे. थोडा उशीर झालेला आहे, लोक या ठिकाणी कमी आहे, परंतु दोन्हीही पार्टींना आपण बोलण्याची संधी दिलेली आहे. दोन्ही पार्टींचं आपण मत जाणून घेतलेलं आहे. घड्याळाची लोक म्हणतात घड्याळाचा विजय होईल आणि बाणाची लोक म्हणतात बाणाचा विजय होईल. विजय कोणाचा होईल हे आपल्याला 9 तारखेला नक्की कळेल. 7 तारखेला मतदान होणार आणि 9ला त्याचा निकाल लागणार. त्याच वेळेला कळेल नक्की कोण विजय होणार. तोपर्यंत दावा आणि प्रतिदावा प्रत्येकजण करतच जाणार आहे. गाव त्या ठिकाणी विरोधक अशा समीकरण प्रत्येक गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा शिवनेरी संवाद. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. गोविंद आवटीसह गणेश चोरे, मंगरूळ.